Kothrud विधानसभा मतदारसंघातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील रुग्णांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. विधानसभा मतदारसंघातील सफाई कर्मचारी भगिनींनी याचा आवर्जून लाभ घ्यावा असं आवाहन चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. तसेच सफाई काम करणाऱ्या महिला भगिनींसाठी भाऊबीज योजनेची देखील घोषणा यावेळी पाटील यांनी केली आहे. रक्षाबंधनाचे औचित्य साधून नामदार चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून कोथरूड विधानसभा मतदारसंघात पुणे महापालिकेच्या महिला सफाई कर्मचारी भगिनींसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजप कोथरूड दक्षिणचे अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला, उत्तरचे अध्यक्ष सचिन पाषाणकर, कार्यक्रमाचे संयोजक महेश पवळे, राजाभाऊ बराटे, विठ्ठल अण्णा बराटे, अनुराधा एडके, दीपक पवार, राज तांबोळी यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी आणि महिला सफाई कर्मचारी भगिनी उपस्थित होत्या. चंद्रकांत पाटील म्हणाले की रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या पवित्र नात्याचा हा सण आहे. काळानुरूप या सणाचे महत्त्व बदलले असून आता बहिणीच्या प्रत्येक कामात भाऊ सोबत असल्याची भावना प्रतिपादित होते. त्यामुळे कोथरूडमधील प्रत्येक बहिणीच्या सोबत सदैव आहे. त्यांच्या प्रत्येक कार्यात सोबत असून त्यांना अजून पुढे घेऊन जाण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये महिला बचत गटांना अर्थसहाय्य मिळवून देत यशस्वी उद्योजिका होण्यासाठी मदत केली असल्याचं त्यांनी सांगितलं.